नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस दलातील अक्कलकुवा येथे पोलीस उपअधीक्षक दर्शन दुग्गड यांच्यावर एका पीडित महिलेने ॲट्रॉसिटीचा व बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासन दलातील एका कर्तव्यदक्ष पोलीस उपअधीक्षक सध्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे आपलं कर्तव्य बजावत असताना आपलं कर्तव्य विसरून प्रेम प्रकरणात पडून एका डॉक्टर महिलेला प्रेम प्रकरणात अडवून योग्य वेळेस लग्नाला नकार दिल्यामुळे या डॉक्टर महिलेने खाकी वर्दीवरच गुन्हा दाखल केल्याचं समजत आहे. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर लग्नानंतर नकार दिल्याने पीडित डॉक्टर महिलेने भारतीय पोलीस सेवा IPS 2021च्या बॅचमधील अधिकारी दर्शन दुग्गड यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. नागपुरातील इमाम वाडा येथील पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध बलात्कार आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर दुग्गडने महिला डॉक्टरसोबत लग्न करण्यास नकार दिल्याचा आरोप आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दर्शन दुग्गड हे सध्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दर्शन दुग्गड यांनी वयाच्या 25व्या वर्षी UPSC उत्तीर्ण केली होती. याआधी ते 2 वर्षापासून एका बांधकाम कंपनीमध्ये काम करत होते. मूळचे ते यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहेत. खाकी वर्दी असे करू शकते. त्यांच्या अशा कर्तव्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी शहादा.